हॅलो, हाय, नमस्ते. मी पूनम तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आज आपण कांद्याची पद्धतीने मुगाची डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर तुम्ही पूर्ण रेसिपी बघा आणि ट्राय करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण साहित्य घेतलेलं आहे मिरची, कांदा, टमाटर, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मुगाची डाळ. आज आपण मुगाची डाळची भाजी बनवणार आहोत. कांदा घेतला आहे, मिरची घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, लसूण अद्रकची पेस्ट घेतली आहे, टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर घेतला आहे. आपण रेसिपी सुरू करू. आता आपण कढई तापवायला ठेवली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. इथं मी 2 पडी तेल टाकून घेतलं आहे. आता आपण जिरे घालून घेऊ, त्यामध्ये कढीपत्ता, कांदा घालून घेऊ. मिरची पण त्यासोबतच घालून घेऊ, म्हणजे व्यवस्थित अशी शिजली जाते. आता याला व्यवस्थित असं शिजवून घेऊ. कधी कांदा परतताना त्याच्यात मीठ टाकलं तर कांदा हा लवकर शिजला जातो. कांदा आपण व्यवस्थित असा परतून घेऊ. माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करा. आता आपण त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेणार आहोत. ती व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. आता आपण त्यात टमाटर टाकून घेऊ. त्यालाही व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि शिजवून घेऊ. आता आपण याच्यात एक सुकी मिरची तोडून त्याच्यात टाकून देऊ. हे सर्व साहित्य व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यात हळद टाकून घेऊ.
त्याच्यात थोडी धनेपूड पण ॲड करून घेऊ. आता व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण त्यात पाणी ॲड करून घेणार आहोत. आता आपण याच्यात पाणी टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढी पातळ डाळ हवी असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मुगाची डाळला स्वच्छ अशी धुवून घेणार आहोत. आता इथं आपण जी भाजीचा रस्सा बनवला त्याला उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. पाण्यात मुगाची डाळ टाकून घेणार आहोत. आपण व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता सर्व डाळ इथं टाकून घ्यायची आहे. थोडा इथं डाळ चांगली हलवून घेणार आहोत आणि त्यामध्ये थोडी कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. थोडी कस्तुरी मेथी टाकून घेऊ. आणि आता कोथिंबीर पण ॲड करून घेऊ. आता भाजीला व्यवस्थित उकळी आली आहे. आपण तिला आता वाफेवर शिजवून घेऊ. त्यासाठी मी आता इथं झाकण झाकून घेते. अर्ध झाकण तुम्ही असं झाकून घ्यायचं आहे आणि भाजीला आता शिजू द्यायचं आहे. आता मग तिला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर अशाच खानदेशी नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.